तर अरे बाप, बुमराह चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर हे ऐकून बी लोकांना धक्का बसलाच. अरे भाऊ, भारताचा नंबर वन बॉलर, टीमचा अर्धा भार उचलणारा बुमराह बाहेर म्हणजे मोठी गोष्ट झाली बघा. आता लोक एकच म्हणताय, चॅम्पियन ट्रॉफी गेली हातातून. आता सगळं कसं काय झालं, नेमकं बुमराला काय झालं आणि याच्या मागचं कारण काय आहे आणि गुपित काय आहे ते आपण बघू. तर बघू, बसा तुम्ही बसा, आता आपण झाड लावू आणि तुम्हाला सांगू, तर नीट ऐका. तर बुमराच्या बाहेर जाण्याचा सस्पेन्स बघा. मागच्या आठवड्यापासून लोक कुजबूज करत होती, बुमराह खेळणार का नाही, का इंग्लंड विरुद्धच्या वन डे टीममधून त्याचं नाव हळूच गायब केलं होतं, बरोबर. तर लोकांनी विचारलं, का रे बुमराह कुठे आहे? तर B C C I गप्प आणि काही बी अपडेट नाही. आता एवढ्या मोठ्या बॉलरचं नाव टीममधून गायब आहे आणि कोणाला बी काही बी कारण माहिती नाही, तर हा काय नेमका प्रकार आहे? तर मग आता अकरा फेब्रुवारीला काय सांगू तुम्हाला भाऊ, B C C आयने चॅम्पियन ट्रॉफीसाठी टीम जाहीर केली आणि तिथं बुमराचं नावच नव्हतं. बुमराचं नाव तर नव्हतंच, तर बुमराचं खरंच दुखापत झाली का बुमराला काही, की काहीतरी वेगळंच चाललंय यांचं? तर आता लोकांना वाटतंय बर बुमराला खरंच दुखापत झाली आहे, ठीक आहे मान्य करतो, पण तासाभरात एक नवी बातमी आली, बुमराचं रिहॅब पूर्ण झालं, स्कॅनमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही, तो खेळायला तयार आहे, असं एक न्यूज आली. मग तरी त्याला टीममध्ये घेतलं नाही. अरे हे काय नवीन बुवा, आता यामागचं काहीतरी वेगळा गेमच दिसतोय मला. आणि बुमराचा गेम झालाय का असं खूप जणांना वाटतंय. तर बघा, cricket मध्ये फक्त खेळ नाही, राजकारण बी असतं, बरोबर. राजकारण सगळीकडेच असते म्हणा. तसं लोकांना आता वाटायला लागलंय की बुमराच्या बाबतीत काहीतरी वेगळंच शिस्त आहे, बरोबर. आता हे सिलेक्टरचं काही डावपेच किंवा काही राजकारण आहे का, की बुमराला जबरदस्ती रेस्ट घ्यायला लावली आहे, की सांगितलंय कोणा की जबरदस्ती रेस्ट घे बा, की त्याच्या फिटनेसवर अजून काही शंका आहे का? तर लोकांना असं वाटतंय की बुमराला बाहेर काढून कोणीतरी पत्ता टाकलाय. अरे बाबा, असं जर असेल तर टीम इंडियासाठी मोठी समस्या होणार आहे. बघा आता पुढं काय, तर बुमराशिवाय टीम इंडियाचं बॉलिंग डिपार्टमेंट कसं राहणार आहे ते बघा. बुमराच्या गैरहजेरीत भारतीय टीम अजून मजबूत होईल की कमकुवत, आणि याचं खरं कारण कधी उघड होणार आहे? पंच तुम्ही आहे तर भाऊ बुमराला न्याय मिळेल का, का मिळायला हवा का, तर कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आणि आपल्याला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून शेअर करा व्हिडिओला आणि आमच्या मिशीवाल्या मिशीवाल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.